नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchen या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आजची रेसिपी आहे पालक दाळ तडका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर मी इथे सगळ्यात आधी एक कुकर घेतलेला आहे पालक दाळ तडका बनवण्यासाठी. कुकरमध्ये 1 वाटी मसूर डाळ घेतलेली आहे, 1 छोटी वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि 1 छोटी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. डाळीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्या डाळी 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर ह्या डाळी मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेत आहे. तर मी ह्या डाळी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत. आता मी गॅस पेटवून कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 मोठी वाटी पालक चिरून घेतलेला आहे अशा प्रकारे. त्याच्यामध्ये 1 मोठी वाटी पालक टाकून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठी वाटी वाटाणा घेतलेला आहे. मी वाटाणा चॉपरच्या साहाय्याने असा बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये वाटून देखील घेऊ शकता. 1 वाटी बारीक चिरलेला वाटाणा टाकून घेतलेला आहे. तर 2 मीडियम साईजचे मी इथे कांदे अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत, ते पण मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली 1 वाटी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. डाळी आणि भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिक्स केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे. आता हे मसाले छान डाळीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 मोठी वाटी पाणी घेतलेलं आहे. मी 1 मोठी वाटीच पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. 1 वाटी पाणी टाकून छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे परत. छान व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे 3 शिट्ट्या करून घेत आहे कुकरच्या.
कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण तडका तयार करून घेऊयात. तर तडका तयार करण्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे तेल छान गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी पण छान तडतडली की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरा टाकून घेतलेला आहे. जिरा पण छान तडतडला की त्याच्यामध्ये छान फ्रेश कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट टाकून घेत आहे मी 1 चमचा. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण डाळ तडका थोडासा तिखट असेल खायला तर खूप छान लागतो. पण ही मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मी ह्याच्यामध्ये 1 चमचा मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घेतलेला आहे. 1 मिनटं छान फ्राय करून घ्यायचं आहे ते. 1 मिनिटानंतर त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे पाव चमचा आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हिंग पण छान परतवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित 1 ते 2 मिनटं मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता मसाला व्यवस्थित परतवून झालेला आहे तर आपण गॅस बंद करून घेऊयात. मसाला छान तयार झालेला आहे आणि डाळ शिजली का पाहूयात. तर बघू शकता कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी आणि कुकर पण छान थंड झालेला आहे. झाकण काढून बघूयात डाळ शिजली की नाही. तर बघू शकता 3 शिट्ट्यांमध्ये किती छान अशी डाळ शिजलेली आहे. व्यवस्थित डाळ शिजल्या गेलेली आहे. आता डाळ छान मिक्स करून घ्यायची आहे. डाळ घोटून घ्यायची आहे, व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे छान. तर बघू शकता किती छान अशी डाळ शिजलेली आहे. आता त्या डाळीमध्ये तडका टाकून द्यायचा आहे. जो मी तयार करून घेतला होता तो ह्याच्यामध्ये तडका टाकून द्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. पालक डाळ तडका बनवताना टोमॅटोची ग्रेव्ही शेवटी टाकायची आहे. टोमॅटोची ग्रेव्ही शेवटी टाकल्याने डाळीला खूप छान टेस्ट येते. तर मी इथे 2 मीडियम साईजचे टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतले होते, त्याची पेस्ट मी ह्याच्यामध्ये डाळीमध्ये टाकून घेतलेली आहे आणि छान मिक्स केलेला आहे. याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मी इथे डाळ घट्टच ठेवलेली आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता पाण्याचं प्रमाण. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की डाळ शिजताना पण आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 3 मिनिटे छान उकळून द्यायचं आहे. वरणाला छान उकळी येऊ द्यायची आहे.
तर बघू शकता 3 मिनिटे झालेली आहेत. तर वरणाला किती छान असा कलर आलेला आहे, वरण छान उकळलेलं आहे. डाळ पालक तडका तयार झालेला आहे, किती छान दिसत आहे. तुम्ही जर अशा प्रकारे पालक डाळ तडका केला तर खूप छान खायला लागतो, त्याची टेस्ट देखील खूप छान लागते. त्यामुळे अशा प्रकारे नक्की करून बघा पालक डाळ तडका. त्यानंतर त्याच्यामध्ये फ्रेश कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघू शकता किती छान घट्टसर अशी पालक डाळ तडका तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये आणि झटपट असा पालक डाळ तडका करू शकता. अगदी हॉटेलपेक्षाही छान चवदार घरीच तयार होतो. तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही हा पालक डाळ तडका जिरा राईससोबत, साध्या भातासोबत किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, रोटीसोबत खाऊ शकता. कशासोबतही खूप छान लागतो हा पालक डाळ तडका. तर नक्की करून बघा अशा पद्धतीने ही रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.